भगवान शिवांच्या पाचव्या आणि सहाव्या अवतारांविषयी जाणून घ्या. पाच. अश्वत्थामा. महाभारतानुसार पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा हा काल, क्रोध, यम आणि भगवान शंकर यांचा अवतार होता. आचार्य द्रोणांनी भगवान शंकरांना पुत्ररूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकरांनी त्यांना पुत्ररूपात अवतार घेण्याचे वरदान दिले होते. वेळ आल्यावर सांवतिक रुद्र आपल्या वाट्याला द्रोणाचा पराक्रमी पुत्र अश्वत्थामा म्हणून अवतरला. असे मानले जाते की अश्वत्थामा अमर आहे आणि तो आजही पृथ्वीवर राहतो. शिवपुराण नुसार अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे आणि तो गंगेच्या काठावर राहतो, पण त्याचे वास्तव्य कुठे आहे हे सांगितलेले नाही. सहा. शरभ अवतार. भगवान शंकराचा सहावा अवतार म्हणजे शरभ अवतार. शरभावतारामध्ये भगवान शंकराचे अर्धे हरिण आणि बाकीचे शरभ पक्षी, पुराणात वर्णिलेले आठ पायांचे प्राणी जे सिंहापेक्षा बलवान होते, असे होते. या अवतारात भगवान शंकराने नृसिंहाचा राग शांत केला होता. लिंगपुराणात शिवाच्या शरभावताराची कथा आहे. त्यानुसार भगवान विष्णूने हिरण्यकशिपूला मारण्यासाठी नृसिंहावतार घेतला. हिरण्यकशिपूला मारूनही जेव्हा नृसिंहाचा राग शांत झाला नाही, तेव्हा देवता शिवाच्या जवळ गेल्या. तेव्हा भगवान शिवांनी शरभावतार घेतला आणि या रूपात ते भगवान नृसिंहापर्यंत पोचले आणि त्यांची स्तुती केली. परंतु नरसिंहाचा राग शांत झाला नाही. हे पाहून शरभ रूपातील भगवान शिवांनी नरसिंहाला आपल्या शेपटीत गुंडाळले आणि ते उडून गेले. मग कुठेतरी भगवान नरसिंहाचा राग शांत झाला. त्याने शरभावताराची क्षमा मागितली आणि अत्यंत नम्र हावभावाने त्यांची स्तुती केली.